आता <sk> याच्यामध्ये ज्या वेळेस सातवा आकडा सातवा सात नंबरचा राऊंड चालू होता आठवा राऊंड चालू झाला आठवा राऊंड चालू झाला त्या टायमाला मला फक्त चौऱ्याण्णव मतांचं लीड राहिलं होत फक्त चौऱ्याण्णव मतांचं अजून नववा आणि दहावा हे दोन राऊंड आठवा नववा दहावा तीन राऊंड शिल्लक राहिले होते म्हणजे हे सातव्या राऊंड पर्यंत मला फक्त चौऱ्याण्णव मतांचं लीड राहिलेलं होतं आणि हे त्यांच्या आकडेवारी या माझी नाहीये ही चौऱ्याण्णव मतांची आकडेवारी ही निवडणूक आयोगाची आहे ज्या तिथं आरो मॅडम होत्या त्यांची आहे की मला फक्त चौऱ्याण्णव मतं कमी पडली होती सातव्या आठवीला जाणार आहे मला तिथं मला त्यांनी त्या प्रांतांनी बोलवलं की हे प्रॉब्लेम झालाय इथं मशीन बंद पडली आहे त्यामुळे तुम्हाला ह्याला दुसरं सीम टाकावं लागेल आणि बरोबर त्याच राऊंडला तो राऊंड संपूर्ण थांबवण्यात आला होता एक एक, एक नंबरच्याच तिथं गोळ झाला म्हणून तर त्याच्यानंतर ना बरोबर मला त्या राऊंडला आठव्या राऊंडला मला सातशे चाळीस मतांचं लीड पडलं एवढे एवढं लीड मला अख्ख्या ह्याच्यात कुठेच पडलं नव्हतं सातशे चाळीस मतांचं लीड मला एका राऊंड मध्ये कुठंच पडलं नव्हतं हे पहिल्यांदाच मला राऊंड आठव्या नंबरच्या राऊंड मध्ये मला सातशे चाळीस मतांचं लीड पडलं त्याच्यानंतर ते लीड दुसऱ्या राऊंडला पण अजून वाढलं साडेतीनशे मतांनी ते लीड वाढलं तर ते एक हजार सत्तावन्न झालं नऊ नऊ राऊंड पर्यंत आणि दहाव्या राऊंडला जेव्हा जो फायनल राऊंड होता त्या फायनल राऊंड मध्ये मी पुन्हा एकदा जवळजवळ पन्नास ते साठ मतांनी ना पंचवीस पंचाळीस मत सॉरी पंचेचाळीस मतांनी मी आघाडीवरती परत आघाडीवरती गेलो सांगायचं हे एवढंच आहे की अशा प्रकारे जर निवडणूक होणार असतील ना तर मग चांगले लोक राजकारणात राहणार नाही आज या ठिकाणी जर आपण पाहिलं मला वाटते हा जो मी काही संशय व्यक्त करतोय हा सगळ्याच उमेदवारांनी घेतला पाहिजे कारण मला वाटतं सगळेजण आपले हारलो हरलो फुडलो फुडलो म्हणून निघून गेले होते बाहेर भीड पण तशाच प्रकारचं होतं प्रत्येकाला पण माझं तसं नव्हतं माझा माझ्या जनतेवरती पूर्णपणे विश्वास होता मला माहिती होतं की मी मशीन सुद्धा हरवू शकतो परंतु शेवटची मशीननीच घात केला आणि शेवटच्या आठव्या नवव्या दहाव्या या राऊंडमधल्या मशीन बंद पडल्या आणि दोन मशीन त्याच्यामध्ये एक एक नंबरच्या ह्याच्यावरती एक चार नंबरच्या ह्याच्यावरती ज्या दोन मशीन त्या दोन मशीन बंद पडल्या आणि डायरेक्टली या मशीन बंद पडल्यानंतर त्या मशीनमधलं सिम काढून दुसऱ्या मशीनमध्ये टाकलं आणि त्या मशीन चालू केल्या त्यामुळे हा सगळा घोळ झालाय माझा फक्त निवडणूक आयोगाला आणि आयुक्तांना असेल किंवा समथिंग अजून जे कुणी असेल त्या सगळ्यांना माझा प्रश्न आहे की सगळ्या उमेदवारांनी ह्या गोष्टीकडे नीट पाहिलं पाहिजे कारण एखादंच आयुष्य पाच वर्षांनी मागे जातं बाकी काही नाही तर एक तर पहिली चार वर्ष बिना निवडणुकीची काढली होती तरी सुद्धा काम करत होतो आम्ही आणि आज जे काही झालं ज्या गोष्टी झाल्या त्या आम्ही स्वीकारल्या असं सुद्धा काही कुणाच्या चुका झाल्या असतील गाववाल्यांच्या चुका झाल्या असतील त्याच्यामधून दोन तीन उमेदवारी एका ठिकाणचे आले पन्नास हजार मतं तिघांमध्ये विभागली गेली म्हणून या सगळ्या गोष्टी पण ती जी काही आकडेवारी आहे ना ती आकडेवारी घात की एक हजार पस्तीस मतं माझी कमी होतात एका राऊंडमध्ये सगळ्या राऊंडमध्ये मिळून एक हजार पस्तीस मतं कालच्या प्रेस नोटमध्ये कमी होतात आणि एक हजार अकरा मतांनी बरोबर माझा पराभव होतो हे कुठेतरी मनाला चटका लावणार विषय म्हणून म्हटलं की मी आतापर्यंत सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करत आलो या पण गोष्टी शेअर केल्या पाहिजे आता याच्यामध्ये मला जो काही कायदेशीर बाबी ज्या करायच्या ते मी आता इथून पुढे एखादा कायदेशीर सल्लागार घेऊन याच्यामध्ये जे काही मला करायचं असेल निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आयुक्तांच्या विरोधामध्ये मी ते करेल परंतु माझी सगळ्याच कार्यकर्त्यांना एक हात जोडून विनंती आहे कृपया कुणी इतर ठिकाणी ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टी कुणी करू नये कुणी त्या भानगडीत पडू नये जे जिंकले ते जिंकले आपण पराभव हा ईव्हीएमनी केलेला आहे आपला पराभव असा होऊ शकत नाही कारण एक हजार अकरा मतं आणि एक हजार पस्तीस मतं हे हे जे काही प्रॉब्लेम आहे ना हा एक हजार पस्तीस मतं मला बरोबर माझी कमी होतात सगळ्या मशीनमधली आणि एक हजार अकरा मतांनी माझा पराभव होता आणि शेवटी या सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये चालत असतात पण ठीक आहे आपण जे काही आपली कायदेशीर लढाई असेल ते आपण पुढं लढूयात पण मला जो काही मला विश्वास इथे मिळाला ना की आज वीस हजार एकवीस हजार मतं मला पडली जोक नाहीये की सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये एकवीस एकवीस हजार मतं मला मागच्या ट्रमला साडेबारा तेरा हजार मतं होती आणि आता मला या ठिकाणी एकवीस हजार लोकांनी माझ्यावरती विश्वास आहे किंवा एकवीस हजार मत ही काय एकवीस हजार लोकांचे आशीर्वाद इतका कमी नहीं हाँ, है हां दुसरा पीस आहे आता बरोबर आता एक एक, एक टेक्निकली बाबा सुने बघा की अमित पुढे गेले अमित अमित फुटला नाही कि ना त्याच्याकडे तीर्थ जाहीर केलं होतं ते अठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस तीर्थ पुढलं गेलं होतं नाही रे बाबा शेवटी शेवटी पंच्याहत्तर हजार लिहिले की आकाश आहे आहे का का नाही नाही माझ्याकडे त्याच्याकडे त्यांनी याच्यामध्ये बघा आपल्याला एक एक सांगितलं जात सगळ्यांना कदाचित प्रत्येकजण जण एकवीस वीस एकोणीस वीस लाख लोकांनी मतदान करायला गेले होते आणि प्रत्येकाला सांगितलं जात होतं की तुम्ही पाचही बटन दाबल्याशिवाय तुमचं मतदान पूर्ण होणार नाही बरोबर जर तुम्ही असं म्हटलं ना प्रत्येक निवडणूक अधिकारी आपल्या मतदान करायला गेलेल्या माणसाला सांगायचा की तुम्ही पाच बटन दाबल्याशिवाय तुमचं मतदान पूर्ण होणार नाही मग तुम्ही जर पाच बटन दाबल्यानंतर मतदान पूर्ण होणार नाही मॅडमने आताचा आकडा किती सांगितला होता अठ्याहत्तर हजार पहिल्यांदा सांगितलं एकोणीस हजार आठशे सव्वीस आणि नंतरनं सांगितलं अठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस म्हणजे एक हजार पस्तीस मतं तिकडे कमी केली म्हणजे जर तुम्ही म्हणत होता ना की पाच बटन दाबल्याशिवाय तुमचं मतदान काउंट केलं जाणार नाही याचा अर्थ सगळीकडच सगळीकडच म्हणजे ह्या प्रभागातल्या पाचही गटामध्ये अ ब क ई या ठिकाणी सगळीकडे अठ्यात्तर हजार सातशे एकोणीस मतदान होणं गरजेचं होतं बरोबर बर ना कारण पाच बटन दाबल्याशिवाय तुमचं मतदान पूर्ण होत नाही असे अधिकारी म्हणत होते त्याच्यामध्ये मला कुणीतरी समजून सांगितलं पाहिजे ना बाबा की मग असं कसं काय झालं ब मध्ये जर इथं अठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस मतदान झालं सातशे एकोणीस मतदान झालं होतं तर ब मध्ये सुद्धा ती आकडेवारी तेवढीच यायला पाहिजे होती अठ्याहत्तर हजार सातशे एकोणीसशे तर ब मध्ये आली पंच्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस क मध्ये आली पंच्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस ड मध्ये आली पंच्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस आणि बरोबर ई मध्ये ती अठ्याहत्तर हजार दोनशे एकोण अठ्याहत्तर सातशे एकोणीस कशी आली तीन तीन हजार हजार डिफरन्स पाडला आहे हे स्वतः मॅडमने त्यांनी असेल ना त्यांनी रेकॉर्डिंग असेल त्यांचा कॅमेरे होते तिथं सगळे कारण आम्ही सगळे लिहून घेत होतो शेवटचं कारण मला माहिती होतं मी अनुभव घेतलेला होता मागं की शेवटच्या ज्या फेऱ्या असतात ना त्या फेऱ्यांमध्येच नेमका प्रॉब्लेम होतो कारण मी अगदी सुरुवातीपासून मी लीडमध्ये होतो मग आठव्या नव्या दहाव्या इथं ज्यावेळेस वाटलं की आता काहीतरी पुढं होऊ शकतं मग त्याच्यानंतर मशीन बंद पडल्या पर परंतु मागच्या बाजूला ही लोक गेलीच नाहीत एवढं खोलात कोण जात नाही मी गेलो पंच्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस पंच्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस पंच्याहत्तर हजार दोनशे एकोण दोन दोन बी सी डी या तिन्हींना एवढंच मतदान होतं आणि फक्त मध्ये अठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस कसं काय होतं का आमची बटनं जास्त दाबत होते का दोन दोन वेळा दाबली का या संघामध्ये या प्रभाग क्रमांक अडोतीस मध्ये सहा हजार दुबार मतदान आहे बारा हजार बारा, बारा हजार दुबार मतदान होत बारा हजार मग तुम्ही काय केलं होतं त्याच्यामध्ये की तुम्ही प्रत्येकाकडनं एक ए लिहून घेत होता प्रतिज्ञापत्र हमीपत्र एक जो दुबार माणूस यायचा त्याच्याकडनं हमीपत्र आम्ही ते मागितलं आम्हाला ते पण दाखवलं नाही तुम्ही किती लोकांचं दुबार मतदान झालंय जर बारा हजार लोकांचं दुबार मतदान होतं याचा अर्थ सहा हजार लोक एक्स्ट्रा ह्याच्यामध्ये लागलेली होती मग त्या माणसांचं जे तुम्ही हमीपत्र घेतलं होतं ते हमीपत्र म्हणजे सहा हजार लोकांचं हमीपत्र घ्यायला पाहिजे आणि अगदी बालिशपणाचं उत्तर मॅडमने त्या ठिकाणी ज्या का आरो मॅडम होत्या त्यांचा अभ्यास किती मला माहित नाही कारण बाजूला जे काही प्रांत बसलेले होते रांझणे साहेब हे रांजने साहेब तहसीलदार सगळं प्रॉम्प्टिंग करत होते हेच सगळं सांगत होते मॅडमला आणि एकंदर त्या गोष्टी सगळ्या आम्ही आमच्या नजरेत टिपत होतो त्यामुळे मॅडमनी आम्हाला सांगितलं की आम्ही फोन करून माहिती घेतली म्हणजे याचा अर्थ तुम्ही चुकीचं दिलं होतं ना कमिशनरांना आणि हे जे दिलंय ना मला हे स्वतः सहाय्यक उपायुक्तांनी दिले दिलेले मणगे मॅडम यांनी दिलेलं आहे अशा पद्धतीने जर निवडणुका होणार असतील एखाद्या ज्या पाच पाच वर्ष आयुष्य जास्त मागं जाणार असेल तर न बोललेलंच बरं ह्या विषयावरती परंतु मी कायदेशीर जी लढाई आहे याच्यामध्ये अगदी एखाद्या चांगल्या कायदेशीर वकिलांना या बाबतीमध्ये बोलून मी याचा माझा जो लढा आहे तो चालू ठेवेल निर्णय काय होईल तो माहीत नाही परंतु हे मात्र नक्की आहे की इथं काहीतरी झालंय मी ईव्हीएमचा घोटाळा म्हणणार नाही परंतु जो प्रॉब्लेम झाला कमी मतदान कसं झालं जे रात्री एक दाखवलं एक हजार अकरा एक हजार पस्तीस मतं तुम्ही कमी दाखवताय आणि एक हजार अकरा मतांनी माझा पराभव होतो हा कसं का काय हे गणित मला कळलं नाही शिवाय माझ्या जर ई मध्ये अठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस हो मोजले जातात तर बी मध्ये सी मध्ये डी मध्ये तेवढे तिथं सुद्धा तेवढंच मोजलं जायला पाहिजे होतं कारण तुम्हीच कंपल्शन केलं होतं पाच मतदान केल्याशिवाय मतदान पूर्ण होणार नाही मग सगळीकडे एकच आकडा का नाही आला तेवढंच या ठिकाणी आज सांगतो खूप उशीर झालाय तुम्ही सर्वांनी जो काही मला सहकार्य केलं माझ्या पाठीशी राहिलात मला या मतदारसंघामधील सुद्धा लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना मी एक विनंती करतो कुणीही मनाला वाईट वाटून घेऊ नका मनाला लावून घेऊ नका जे झालंय ते आता स्वीकारायचं पुढची जी लढाई आहे ती आपण लढूयात बाकी काळजी करू नका वसंत मोरेला कुठले नगरसेवक पद असण्याची गरज नाहीये वसंत मोरे हा चार वर्ष नगरसेवक पद नव्हतं तरी सुद्धा तुमच्यासाठी उभा होता भविष्यात सुद्धा काही असू द्या कुणी असू द्या कुणाची माहिती आलेली नाहीये की तो आपल्यापर्यंत येईल आलंच काय तसं तर आपण त्याला त्या पद्धतीने तोंड देऊ आत्ता म्हणून मी कुणा नाही सांगितलं कुणी काही करायचं जे शहरामध्ये झाले ते आपल्याला नकोय आपल्याला त्या आप भानगडीत पडायचं नाही आपल्याला कायदेशीर ज्या गोष्टी करता येतील त्या शंभर टक्के आपण कायदेशीर गोष्टी करू एवढे त्या ठिकाणी सांगतो थांबतो धन्यवाद